लसावी आणि मसावीवर बरेचसे टाईप्स आहेत, त्या टाईपवर बरेचसे प्रश्न विचारले जातात, पण त्यापैकी काही प्रश्न असे असतात जे वारंवार विचारले जातात. त्यापैकी एक प्रश्न तुमच्यासमोर आहे. बघा, तीन संख्या आहेत, त्या तीन संख्या तीनाच पाचास सात या गुणोत्तरात आहेत आणि त्यांचा लसावी चोवीसशे पंधरा दिलेला आहे. दुसरी संख्या आणि पहिली संख्या यातील फरक किती? आता बघा ना, तीन संख्या तीनाच पाचास सात या गुणोत्तरात आहेत, तर मी काय करतो, पहिली संख्या तीन एक्स मानतो, दुसरी संख्या पाच एक्स आणि तिसरी संख्या सात एक्स, या तीन संख्या मी मानल्या. त्यांचा लसावी चोवीसशे पंधरा दिला. आता मला सांगा, तीन पाच आणि सात याचा लसावी किती येतो? तीनच्या पण पाड्यात पाहिजे, पाचच्या पण, सातच्या पण. साता पाचा पस्तीस, पस्तीस त्रिक एकशे पाच, म्हणजे ह्यांचा लसावी येतो एकशे पाच एक्स. आणि हा जो लसावी मी काढला आता तो लसावी दिलाय चोवीसशे पंधरा. बघा इथे टू फोर वन फाय, म्हणजे एक्सचं उत्तर मला मिळेल चोवीसशे पंधरा भागिले एकशे पाच. पंधराने जर मी भाग दिला, पंधरा साती पाचो दरसे, नंतर पंधरा एके पंधरा, उरले नऊ, पंधरा सक नव्वद आणि एक उरला पंधरा एके पंधरा. आता एकशे एकसष्टला सातने भाग देऊया आपण. एकशे एकसष्ट भागिले सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, म्हणजे एक्सचं उत्तर आलं तेवीस. येते लक्षात? पण विचारलंय काय त्यांनी? दुसरी संख्या आणि पहिली संख्या यातील फरक किती? मला सांगा, दुसरी संख्या आहे पाच एक्स आणि पहिली संख्या आहे तीन एक्स. पाच एक्स आणि तीन एक्स याच्यातला फरक कितीचा आहे? याच्यातील फरक आहे दोन एक्सचा. आणि एक्सचं उत्तर काढले तेवीस, मग दोन गुणिले तेवीस हे आपलं येणार फायनल उत्तर जे आहे सेहेचाळीस. आपला ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक तीन. आहे की नाही सिंपल सांगा. व्यवस्थित पहा हा प्रश्न. बऱ्याचशा स्पर्धा परीक्षांमध्ये S S C G D, S S C C G L, I B P S बऱ्याचशा एक्झाम्समध्ये असे प्रश्न विचारले जातात आणि लक्षात ठेवा कसा सोडवायचा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.